आजच्या या रेसिपीमध्ये आज आपण उन्हाळी सरबत बनवणार आहोत. उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि सर्वांच्या घरामध्ये थंड असं काहीतरी बनतं. हे सरबत आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असून चटपटीत आणि टेस्टीही आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आजची रेसिपी आहे कच्च्या कैरीचे सरबत. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघण्यापूर्वी पाहूयात कच्च्या कैरीचे सरबत बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते एक एक करून पाहूयात काय काय आहे ते. 1 चमचा काळं मीठ, पुदिन्याचे पत्ते, 1 छोटी वाटी भरून साखर, 1 कच्ची कैरी आणि अर्ध लिंबू. कच्च्या कैरीचे सरबत बनवण्यासाठी अगदी हिरवीगार अशी कच्ची कैरी घ्यायची आहे या पद्धतीची, आणि ही कैरी फ्रेश आहे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे 1 मिरची आणि कोथिंबीर. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम कच्च्या कैरीची वरची सालं काढून घेतली. कच्च्या कैरीची आतमधील बी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि छोट्या छोट्या पीसेसमध्ये आपल्याला ही कच्ची कैरी कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. स्पेशली उन्हाळ्यामध्ये खूप सारे कच्च्या कैरी मार्केटमध्ये विकायला येतात, तर आपण त्याच कच्च्या कैरीचे आरामात सरबत बनवू शकतो. कैरी ताजी आणि फ्रेश घ्यावी. त्याचसोबत एक हिरवी मिरचीही कट करून घेऊ. पाहू शकता कच्च्या कैरीच्या छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतले. आता एका मिक्सरच्या जारमध्ये कच्ची कैरी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून घेतली. त्यामध्ये एक छोटी वाटी भरून साखरही टाकून घेऊ. त्यानंतर अर्ध लिंबू त्यामध्ये पिळून घेऊ. त्याचसोबत 10 ते 15 पुदिन्याचे पत्तेही आपण त्यामध्ये टाकून घेऊ. काळं मीठ. आता हे सर्व मिश्रण मिक्सरातून फिरवून घेऊयात. एकदा सर्व साहित्य मिक्सरातून कोरडं फिरवलं, त्यानंतर थोडं पाणी टाकून फिरवून घेतलं. सरबत तयार झाल्यानंतर आपण चाळणीच्या सहाय्याने गाळूनही घेतलेलं आहे. अशा सोप्या पद्धतीमध्ये कच्च्या कैरीचे सरबत बनवून तयार होतं. तर एकदा नक्की बनवून पहा, अतिशय चटपटीत लागतंय. कच्च्या कैरीचं सरबत तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
आज आपण उन्हाळी रेसिपी बनवत आहे, तर त्यामध्ये कैरीचं पन्ह झालंच पाहिजे. हे कच्च्या कैरीचं पन्ह 1 महिना टिकून राहतं, वाटेल तेव्हा थंडगार पन्ह तुम्ही पिऊ शकता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
आपण इथे 3 कच्च्या कैरीचं पन्ह बनवणार आहोत. त्यासाठी कैरी स्वच्छ धुवून घेतली आणि गॅसवरती उकळायला ठेवलेली आहे. 10 ते 15 मिनिटात कच्च्या कैरी उकळल्या जातात. कैरी छान उकळल्या गेलेल्या आहेत. आता याची वरची सालं काढून आतला गर बाहेर काढून घेऊ. तर एका चमच्याच्या साहाय्याने आतला गर काढून घेऊयात. याआधी चॅनलवरती कच्च्या कैरीचं चटपटीत सरबत कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे. जर तुम्ही ती रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. शिजवून घेतलेल्या आंब्याचा संपूर्ण गर आपण काढून घेतला. आता तो मिक्सरच्या जारमधून एकदा फिरवून घेऊयात. पाहू शकता आतला गर छान एकजीव झालेला आहे आणि घट्टसर असं झालेला आहे. आपल्याला यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाहीये. आपण इथे अर्धी वाटी गूळ त्यामध्ये टाकून घेतला आणि मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाला छान पाणी सुटतं. या पद्धतीने कच्च्या कैरीचं पन्ह बनवलं असता 1 महिना फ्रीजमध्ये टिकून राहतं, अजिबात खराब होत नाही. तर या पद्धतीने कच्च्या कैरीचं पन्ह एकदा नक्की बनवून पहा. गूळ आणि आंब्याचं गर आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये फ्लेवरसाठी आपण वेलची पूड किंवा जायफळही टाकू शकतो. यामध्ये चिमूटभर वेलची पूड आणि चिमूटभर जायफळ मी टाकून घेतलं, याने खूप छान सुगंध येतो. अशा अगदी सोप्या पद्धतीत आणि कमी साहित्यामध्ये कच्च्या कैरीचं पन्ह बनवून तयार आहे. पाहूयात पन्ह कसं सर्व करायचं ते. सर्वप्रथम ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून घ्यायचा, त्यामध्ये एक एक चमचा भरून पन्ह टाकून घेऊ आणि ग्लासभर थंडगार असं पाणी टाकून घेऊ आणि पन्ह मिक्स करून घेऊयात पाण्यामध्ये. हे पन्ह पाहुणे आले असता किंवा वाटेल तेव्हा तुम्ही पिऊ शकता. तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत व कमी साहित्यात कच्च्या कैरीचं पन्ह बनवून तयार आहे. यावरती एक एक पुदिन्याचा पत्ता ठेवून घेतला, त्याने लुक छान दिसतं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तर पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.